कोल्हापूरच्या शाही दसरा महोत्सवात आराधना भाग 2 या सांस्कृतिक कार्यक्रमात देशभरातील 7 राज्यांच्या 117 कलाकारांनी आपल्या लोककला आणि नृत्यांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. तेलंगणाच्या रेला नृत्यापासून बंगालच्या छऊ नृत्यापर्यंत विविधतेतून एकतेचा संदेश या रंगतदार सोहळ्यात अनुभवायला मिळाला. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते सहभागी कलाकारांचा सन्मान करण्यात आला. कोल्हापूरच्या शाही दसरा महोत्सवात आयोजित आराधना भाग 2 या सांस्कृतिक कार्यक्रमानं दसरा चौकात रंगत आणली. देशभरातील 7 राज्यांमधील तब्बल 117 कलाकारांनी लोककला आणि पारंपरिक नृत्याचं सादरीकरण करून भारताच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचा थाट प्रेक्षकांसमोर मांडला. राजस्थानच्या चरी नृत्यात पेटत्या ज्वाळांसह लयबद्ध हालचालींनी वातावरण मंगलमय केलं. मध्य प्रदेशच्या झलरिया आणि मटकी गणगौर नृत्यांनी शिवपार्वतीची प्रतिमा उभी केली. कर्नाटकच्या कलाकारांनी देवी नृत्यातून शक्ती आणि शौर्याचा संगम दाखवला, तर पश्चिम बंगालच्या छऊ नृत्यात अलंकार आणि वेशभूषा सजवून पुराणकथांतील वीरतेचं प्रभावी चित्रण घडलं. तेलंगणाच्या बोलानू आणि रेला नृत्यांनी महाकाली भक्तीचा भाव प्रकट केला. महाराष्ट्र गुजरात सीमेवरील आदिवासी लोकनृत्यानं सोहळ्याला विशेष रंगत आणली. कार्यक्रमाच्या शेवटी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते कलाकारांना सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी कलाकारांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या डोक्यावर महाकाली देवीची मूर्ती ठेवून देवीचा जयघोष केला. या सोहळ्याला अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, तहसीलदार तेजस्विनी पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. नागपूरच्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राच्या सहकार्यानं झालेल्या या कार्यक्रमात भारताची विविधता, परंपरा आणि संस्कृतीचा अद्भुत संगम प्रेक्षकांनी अनुभवला.